नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्पना आणि तुमचं स्वागत करते कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, खरीप 2023ची पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पंतप्रधान पीक विमा नुकसान भरपाई योजनेअंतर्गत मुक्ताईनगर, बोदवड, रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी 2023-24च्या खरीप हंगामातील पीक विमा काढला होता. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी या तालुक्यात पावसाचा खंड पडून दुष्काळ निर्माण झाला होता. त्यामुळे शेतकरी विमा नुकसान भरपाई मिळवण्यास पात्र ठरले होते. परंतु शेतकऱ्यांना विमा नुकसान भरपाई मिळवण्यास विलंब होत होता. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाशासक रोहिणी खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश आले असून 2023च्या खरीप हंगामातील पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बोदवड तालुका अध्यक्ष प्रशांत आंबा पाटील यांनी माहिती दिली आहे. बोदवड, मुक्ताईनगर, रावेर तालुक्यातील महसूल मंडळात काही ठिकाणी पावसाचा खंड तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झाला होता. त्यामुळे या तालुक्यातील शेतकरी खरीप हंगाम 2023चा पीक विमा नुकसान भरपाई मिळवण्यास पात्र ठरले होते. शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात खरीप हंगामात 2023-24साठी शासनतर्फे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीची नियुक्त करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु राज्य शासनाने आपल्या हिस्स्याची रक्कम विमा कंपन्यांकडे वर्ग न केल्याने शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम मिळविण्यास विलंब होत होता. तर ही बाब लक्षात घेऊन एकनाथराव खडसे, देवेंद्र भैयासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मोर्चा आंदोलन निवेदनाच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम मिळविण्याबाबत शासनाकडे सतत पाठपुरावा सुरू ठेवला होता. बोदवड तालुक्यात सरसकट नुकसान झालेले असून सुद्धा विमा कंपन्यांनी टाळाटाळ करत होती. तर त्यासाठी रोहिणी खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मी तालुका अध्यक्ष आबा पाटील यांनी माझे सहकारी सतीश पाटील, निलेश पाटील यांनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपन्यांच्या नागपूर येथील क्षेत्रीय कार्यालयास प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीच्या तक्रार नोंदणी पासून नुकसानीच्या प्रत्येक टप्प्यात बोदवड तालुका सर्व भरपाई निकषात बसतो अशी बाजू मांडून सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जावी हे कंपन्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे. तर शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळविण्यास विलंब होत होत राज्य शासनाने त्यांच्या हिश्श्याची रक्कम भरावी आणि शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्यात यावी अशी शेतकरी मित्रांनो, यासाठी रोहिणी खडसे यांनी जिल्हाधिकारी, कृषी मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे सतत पाठपुरवठा सुरू ठेवला होता. पण शेतकरी मित्रांनो, त्यांच्या या पाठपुरवठ्याला यश आले असून राज्य शासनाने त्यांच्या हिश्श्याची रक्कम विमा कंपन्यांकडे वर्ग केली असून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यात बोदवड तालुक्यातील 12,959 शेतकऱ्यांना 17 कोटी 74 लाख, मुक्ताईनगर तालुक्यातील 2 लाख शेतकऱ्यांना 9,51,000, रावेर तालुक्यातील 890 शेतकऱ्यांना 50 लाख अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यासाठी बोदवड तहसीलदार, कृषी विभाग आणि इन्शुरन्स कंपन्यांचे प्रतिनिधी यांचे सहकार्य लाभावे. तसेच शेतकरी मित्रांनो, चालू खरीप हंगाम 2024मध्ये सुद्धा अतिवृष्टी सदृश पावसामुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले असून या खरीप हंगामाची सुद्धा शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आम्ही पाठपुरवठा करत असल्याचे सतीश पाटील यांनी सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावेळी बाजार समिती उपसभापती ज्ञानेश्वर पाटील, रामदास पाटील, सतीश पाटील, निलेश पाटील उपस्थितीत होते. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2023 हंगामात मुक्ताईनगर मतदारसंघातील शेतकरी बांधव पीक विमा नुकसान भरपाई मिळवण्यास पात्र ठरलेले होते. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी सतत पाठपुरवठा केला, त्यांना यश आले असून शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.